नमस्कार.
नमस्कार.
वृषाली मंचमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एका महत्त्वाचा विषय घेऊन या ठिकाणी तुमच्यासमोर उपस्थित आहोत. आमच्या मॅडम आहेत, संगीताताई आहेत, त्यांची टीम आहे. गेली पंधरा वर्ष आपल्या शहापूर तालुक्यात महिला सक्षमीकरणाचं काम करत आहे. अनेक निशुल्क सेवा प्रकल्प असतील किंवा विविध सामाजिक पारंपरिक ज्या काही रूढी परंपरागत आपल्या टिकवण्यासाठीचे उपक्रम असतील ते राबवले जातात. आपल्याला वृषाली मंच सर्वांना ज्ञातच आहे. परंतु सामाजिक काम करताना एक आपल्या समाजामध्ये एक भयंकर अशी प्रथा आजही प्रचलित आहे आणि ती कुठेतरी दूर झाली पाहिजे. आणि म्हणून मानवतेच्या दृष्टिकोनातून आपल्या समाजात असलेली ही प्रचलित विधवा महिला अनिष्ट प्रथा, म्हणजे विधवा महिलांच्या बाबतीत ज्या काही अनिष्ट प्रथा आजही प्रचलित आहेत, म्हणून आजच्या प्रगत जगामध्ये ह्या प्रथा दूर व्हाव्या, सर्व महिलांना मानवतेच्या दृष्टिकोनातून सारखे जीवन जगता यावं, या समाजातल्या या अनिष्ट प्रथा दूर व्हावा, म्हणून आपण वृषाली महिला सामाजिक संस्थेच्या वतीनं हे वर्ष विधवा महिला अनिष्ट प्रथा निर्मूलनासाठी हे एक उपक्रम राबवले जाणार आहेत. आणि आम्हाला खात्री आहे, आपल्या सर्वांची जर साथ मिळाली तर एका वर्षभरामध्ये आपण ही अनिष्ट प्रथा दूर करण्यात यशस्वी होऊ अशी आम्हाला खात्री आहे.
स कसं आहे, गेली पंधरा वर्ष आम्ही महिला सक्षमीकरणाचं काम करतो, पण त्याच्यामध्ये सतत महिलांच्या सानिध्यात राहिल्यामुळे महिलांचे अडचणी, महिलांचं दुःख आम्ही खूप जवळून पाहिलं आहे आणि त्याच्यामध्ये आनंद सगळ्यांनाच असतो, पण त्याच्यामागे बरेचसे उपक्रमामध्ये आमच्या ह्या विधवा महिला सहभागी होत नाही. दुःख वाटतं, का होत नाहीत? काही सामाजिक बंधनं आहेत, ती बंधनं तुटत नाही तोपर्यंत त्या आपल्यामध्ये मिक्स होत नाहीत आणि आनंद कोणत्या गोष्टीचा घेत नाहीत. त्यांचं जीवन अतिशय वेदनादायी आहे, म्हणून त्यांनी ह्या प्रथा मोडाव्यात आणि आनंद घ्यावा काही गोष्टींचा. कारण की ह्या विधवा महिलांच्या वे दुःख, त्यांच्या वेदना खरंच खूप मोठ्या असतात आणि त्यांना कुठंतरी ही समाजाची बांधिलकी तुटून आपल्यामध्ये समाविष्ट करून घेण्यासाठी आणि त्यांना आपल्यासारखाच आनंद मिळावा यासाठी आपण विधवा अनिष्ट प्रथा निर्मूलनाचा प्रकल्प आपण हाती घेतलेला आहे. ह्या प्रकल्पासाठी आपलं सर्वांचं सहकार्य लाभलं तर ह्या महिलांना आपण ह्या अनिष्ट प्रथेतून
मुक्त करून हां.
मुक्त करून आणि आपल्यासारखा आनंदही आपण त्यांना देऊ. त्यासाठी आम्ही तुम्हाला एक छोटी व्हिडिओ दाखवणार आहोत. त्याच्यामध्ये एक महिला आहे आणि तिचे मिस्टर एक्सपायर होतात. त्यावेळेला त्या महिलेची एक मुलगी असते, लहान असते, परंतु आईचं दुःख खूप, आईचं दुःख, आईचा संघर्ष जवळून पाहत असते. त्यावेळेला ती आईला काहीच मदत करू शकत नाही, का तर तिचं वय कमी असतं. आणि नंतर कालांतराने ह्या संघर्षातून जात असताना त्या मुलीचं लग्न होतं. लग्न झाल्यानंतर तिचाही संसार खूप सुखा समाधानाने राहत अस चालत असतो. पण कोरोनाच्या काळामध्ये मुलीचेही मिस्टर एक्सपायर होतात. त्यावेळेचं तिचं दुःख खूप मोठं असतं, पण आईचा संघर्षही तिने पाहिलेला असतो आणि आईचा संघर्ष पाहता पाहता आपल्याच वाट्याला असा संघर्ष पुढे येतो. त्याच्यातून त्यावेळेला ती लहान असते म्हणून काही करता येत नाही, पण आता मनात खूप होतं काहीतरी केलं पाहिजे म्हणून आता स्वतःवर प्रसंग येतो तेव्हा न डगमगता ती खंबीरपणाने उभी राहते आणि आज ती आपल्याकडे हळदी कुंकाचा कार्यक्रम करते आणि सगळ्या विधवा महिलांना बोलून ती हळदी कुंकाचा कार्यक्रम करते. आणि ह्या अनिष्ट प्रथा कशा मोड मोडता येतील आणि सगळ्यांना आनंद कसा देता येईल ह्यासाठी ही एक छोटीशी क्लिप आहे, ती आवर्जून आपण पहा आणि अशा पद्धतीचा बदल आपणही केला पाहिजे की नाही तेही सांगा.
ही हा निर्णय किंवा ही संकल्पना माझ्या मनात रुजली जेव्हा मी कॉलेजला असताना माझे वडील गेले. माझे वडील गेल्यानंतर हळदी कुंकवाचे सोहळे माझ्या आई साजरी करू शकली नाही. तिथेच कुठेतरी मला वाटलं होतं की काहीतरी आपण करायला हवं, पण तेव्हा कदाचित माझं वय कमी असल्यामुळे मला खूप काही निर्णय किंवा मी जास्त विचार क्षमता नसल्यामुळे मी करू शकले नाही. बारा तेरा वर्षानंतर जेव्हा माझ्या आयुष्यात तेच घडलं, मागच्या वर्षी कोविडमुळे माझे पती गेले, तर त्यानंतर मी हा विचार केला की आयुष्य मला कसं जगायचं आहे, जगायचं आहे की काढायचं आहे. तर मी काढण्यापेक्षा जगण्यावर फोकस केला आणि मी जगण्याचं ऑप्शन निवडला. आम्ही जे आनंदी जीवन जगलो असतो सगळेजण सोबत माझे पती असताना, तेच आनंदी जीवन मी, माझा मुलगा, माझं कुटुंब आम्ही जगू. आणि या यातून मी मा माझ्या पतीबद्दलचं प्रेम आणि त्यांच्या त्यांना हीच माझ्याकडून एक श्रद्धांजली असेल की आयुष्य मागे बघितलं मी आज तर आमचं आयुष्य खूप आनंदी होतं आणि पुढे पण ते आनंदीच राहील. आयुष्याच्या एका टप्प्यावर गेल्यानंतर जेव्हा मी मागे वळून बघेल तेव्हा मला दुःख नाही मिळालं पाहिजे, मला आनंदच मिळाला पाहिजे. आणि तेव्हा मला हे वाटलं होतं की कुठेतरी या विचारातून मी माझ्या विचारांची गुंतागुंत माझ्या मैत्रिणीकडे बोलून दाखवली आणि तिने मला जो प्रतिसाद दिला त्यातून मला एक बळ आलं की मी हा निर्णय घेऊ शकते. मी माझ्या घरच्यांशी बोलली. माझ्या घरच्याकडून, माझ्या सासरकडून, माहेरकडून मला एका शब्दानेही विरोध आलाच नाही. रादर माझं कौतुक झालं की तू हा निर्णय घेण्याची तयारी दाखवली. असं करून मी कार्यक्रम हळदी कुंकाचा आयोजिला आणि माझ्या सगळ्या मैत्रिणी, माझं कुटुंबीय सगळेजण माझ्या कार्यक्रमाला आले. माझ्या कार्यक्रमामध्ये माझ्यासारख्याच इतर स्त्रियांना मी हळदी कुंकू दिले, त्यांनी सुद्धा घेतले आणि सुवासिनींनी पण घेतले. मी याची सुरुवात माझ्या आईपासूनच केली, कारण मला वाटत होतं कुठेतरी ते सुरू झालं पाहिजे. आणि यातून मला एक लक्षात आलं की जग साथ द्यायला तयार असतंच, पण आपणच निर्णय घ्यायला तयारी दर्शवत नाही, कारण आपणच आपल्या विचारांची गुंतागुंत वाढवून ठेवलेली असते आणि बंधनं आपणच आपल्याला घातलेले असतात. कुठेतरी पाऊल पुढे टाकलं पाहिजे.
आज असे प्रसंग येणाऱ्या, आज आपली बहीण आहे, मैत्रीण आहे, आई आहे, काकी आहे, असं नातं आहे आणि अशा महिलांना आपण सहकार्य करणार की नाही हेही आपण ठरवा आणि नक्की आम्हाला सांगा.
म्हणजे आ आज हा प्रकल्प राबवताना आपल्या हे लगेच काय आपल्या ब सगळे समाज काय लगेच बदल करणार नाही, परंतु आज सगळ्या त्यांचा शृंगार उतरवला जातो, त्यांना शुभकार्यात घेत नाही.
बदल होणार नाही.
पण किमान ठीक आहे, मंगळसूत्र तुम्ही काढा किंवा पायातली फेडवी काढा, जी त्यांचं ही त्या नवऱ्याबरोबर पतीबरोबर जोडलेली असतात आणि तो गेल्यानंतर ती एकटी असते, तर ठीक आहे, ही दोन वस्तू न वापरता पण बाकी शृंगार किंवा बाकी त्यांना राहण्याचा जो अधिकार आहे तो आपण प्रदान करूया.
फेडवी करा.
आणि याच्यापुढं त्या महिलांचा तरुण किमान तरुण महिलांचा शृंगार उतरवला जाणार नाही, त्यांचं पुनर्विवाह केला जाईल त्यासाठी. आणि त्यांच्यासाठी हळदी कुंकू असतील, जे काही उपक्रम असतील, शुभ कार्यक्रम असतील ते आपण करू.
शुभ कार्यक्रम कोणताही असेल
कारण एक लक्षात घ्या, आज आपण आपल्या ज्या महान विभूती होत्या किंवा नेत्या होत्या किंवा राज्यकारभार करणाऱ्या होत्या, उदाहरणार्थ अहिल्याबाई होळकर, त्यांना आपण पुण्यश्लोक अहिल्याबाई म्हणजे त्यांचं हात हे पुण्याचं होतं, त्यांचं कामही पुण्याचं होतं सगळं, पण त्याही विधवा होत्या. पण त्या त्या विधवा असताना त्यांचा हात जर पुण्याचे असेल तर आपली माता असेल, आपली भगिनी असेल, ती विधवा असेल तर तिचे हात अशुभ कसे असेल. म्हणजे हे बुरसटलेले विचार आपण काढा आणि कृपया आपण आमच्या या स उपक्रमात सहभागी होऊन आपण किमान शहापूर तालुक्यामध्ये आपल्या या माता भगिनींना एक चांगलं जीवन जगण्याचा अधिकार प्रदान करूया. आणि आज शासनानं सुद्धा, दुर्दैव असं आहे की शासनानं सुद्धा याबाबत कायदा केला आहे, कायदा केलेला दोन हजार बावीसला कायदा केला आहे, पण शासकीय यंत्रणा एवढी सुस्त की दोन हजार बावीस ते आज चार वर्षामध्ये कोणतंही काम झालं नाही. यासाठी शासनानं ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, शिक्षक असतील, अंगणवाडी सेविका असतील, यांच्या गाव पातळीवर युनिट तयार केले, टीम तयार केलेत आणि त्यांनी हे सगळं उपक्रम राबवायचे, हे प्रबोधन करायचे, समाजातून ही अनिष्ट प्रथा कशी दूर होईल यासाठी सातत्याने प्रयत्न करत.
त्याला
पण गाव पातळीवर कुठेही असे काही प्रयत्न होत नाही, त्यासाठी खर्च होतो पण प्रयत्न होत नाही. आणि त्यामुळं आजही आजही कोणीही त्या अ, अनिष्ट विधवा प्रथेतून मुक्त झालेलं नाही. आणि सुदैवाने ज्या मोठ्या घरातल्या काही महिला आहेत की ज्यांनी उदाहरणार्थ आद आदरणीय दशरथजी तिवरे साहेब असतील, यांच्या मिसेस असतील किंवा अजून दोन तीन उदाहरणं आपल्याकडे आहेत, अशा भगिनींनी शृंगार उतरवला नाही, त्यांचं आम्ही स्वागत करतो. आणि अशाचा आदर्श घेऊन आज त्यांनी आपल्या पुढं आदर्श ठेवला आहे, त्यांचा आदर्श घेऊन आपण, मी विधवा मातांना पण विनंती करतो आम्ही वृषाली संस्थेच्या वतीनं की आपण आता पुढं या आणि ह्या ज्या स शृंखला आहेत ह्या तोडून आपण समाजामध्ये एकतेचं जीवन जगूया. धन्यवाद.